पंचवीस रोजी महामंडळाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन तसेच लोहा तालुक्याकरिता मानव विकास बारा बसेसचा लोकार्पण सोहळा कंधार लोह्याचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी चिखलीकर साहेब यांच्या हस्ते पार पडला. या निमित्तानं मंचावर उपस्थित माननीय आमदार श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, स्वप्नील पाटील लोंगारे साहेब, पी I Chandrakant Jadhav साहेब, मधु पाटील डांगे साहेब आणि आमचे राजकुमार टिकार साहेब, मामा गायकवाड साहेब, पत्रकार बंधू आणि माझे सर्व कार्यालयीन कर्मचारी बंधू आणि भगिनी तसेच प्रवासी या सर्वांचं मी या वर्धापन दिनानिमित्त आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना या महामंडळाच्या वर्धापन दिनी शुभेच्छा देतो. आणि जास्तीत जास्त वाट पाहिन पण यशमी जाईन हे जे ब्रीदवाक्य घेऊन किंवा बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्यासह प्रवाशांच्या सेवेकरता उतरलेल्या एस टीला आपण अशाच प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त उत्पन्न तसेच कंधार आगाराचा नावलौकिक करण्याबाबत मी दक्ष राहील अशी ग्वाही देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो आणि आलेल्या सर्व मंडळींचा मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद.